तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
बुलढाण्याच्या आरटीओ कार्यालयात कार्यरत असलेल्या सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक राजश्री चौधरी यांची कारकीर्द वादग्रस्त ठरत असल्याचं पाहायला मिळत आहे. शिवीगाळ करणे, त्याचबरोबर कार्यालयीन कामकाजासाठी आलेल्या व्यक्तीच्या कानशिलात लगावल्याच्या दोन घटना समोर आल्या आहेत. या दोन्ही घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले आहेत. तर याच राजश्री चौधरी यांनी आपल्या कर्तव्यात अनियमितता दाखवत भ्रष्टाचार केल्याचा आरोप युवा स्वाभिमान पार्टीचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष ईश्वरसिंग चंदेल यांनी केला आहे. त्यामुळे तेवीस जून ते सव्वीस जून या कालावधीत वाहन पासिंगचे कार्यालयीन अभिलेखाची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. परिवहन आयुक्त मुंबई यांच्याकडे करण्यात आलेल्या तक्रारीत ईश्वरसिंग चंदेल यांनी भ्रष्टाचाराबाबत अनेक धक्कादायक बाबी पुराव्यानिशी दिल्या आहेत. त्यामुळे आता लवकरच या महिला अधिकाऱ्यावर कारवाई होणार असल्याचं बोललं जात आहे. कारवाई न झाल्यास युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
आर टी ओ विभागातील अधिकारी राजश्री चौधरी मॅडम यांच्या विरोधामध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही माननीय आयुक्त मुंबई यांना या ठिकाणी वारंवार तक्रार दिली. तक्रारीमध्ये संपूर्ण यांच्या भ्रष्टाचाराचे पुरावे या ठिकाणी आम्ही आज सादर केले आणि लवकरच त्यांच्यावर कारवाई करा अशी आम्ही या ठिकाणी मागणी लावून धरलेली आहे. त्यानंतर माननीय परिवहन अधिकारी अकोला यांच्यासोबत सुद्धा आम्ही वारंवार या ठिकाणी चर्चा करून या ठिकाणी त्यांचे पुरावे सादर केलेले. आमची एकमेव मागणी आहे की त्यांची लवकर चौकशी झाली पाहिजे. चौकशी अंती त्यांचा भ्रष्टाचार सिद्ध झाल्यानंतर त्यांना या ठिकाणी निल-, निलंबित झालं पाहिजे आणि भ्रष्टाचार सिद्ध होणारच आहे. तसे पुरावे आमच्याजवळ आम्ही ते वेळोवेळी सादर केलेले. आमची तीच मा-, मागणी आहे की चौकशी करा, चौकशीमध्ये आम्हाला बोलवा आणि आम्ही ते पुरावे सादर करतो, त्या चौकशी त्या पुराव्याच्या आधारे त्यांना निलंबित करा आणि निलंबित झालं नाही तर येणाऱ्या अधिवेशनामध्ये मान्य आमदार रवी राणा यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी ह्या प्रकरणावर एलक्यू लावणार आहे आणि जमलं तर आश्वासन समितीच्या वतीनं सुद्धा हे प्रकरण हाताळण्याचं आम्हाला हाताळण्याची आम्ही पुरेपूर तयारी केलेली आहे.